नमस्कार, आपण पाहत आहोत AtoZ MH news चॅनेलच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील मेहुणे ग्रामस्थांच्या ग्रामसभा घेऊन मतदानावर टाकला बहिष्कार. कारण मार्च 2022, मार्च 2023, मार्च 2024 दुष्काळी अनुदान, गारपीट आणि इतर कुठल्याही अनुदानापासून वंचित का ठेवण्यात आलं? पीक विमा 2022पासून वंचित असल्याने तसेच अनुदान संबंधित समायोजन हा मुद्दा वगळण्यात यावा अशा काही मागण्या समोर ठेवून हा गावसभा घेऊन बहिष्काराचा निर्णय घेण्यात आला आहे असं गावकऱ्यांशी बोलताना समोर आलं. गावकऱ्यांच्या मताचा आढावा घेतला असता असं समोर आलंय की आमचे मौजे मेहुणे, तालुका मालेगाव, जिल्हा nashik येथील ग्रामस्थांनी ग्रामसभेत ठराव पारित करून मार्च 2022 ते मार्च 2024पर्यंत कोणत्याही प्रकारचं अनुदान मिळालेलं नाही. तसेच 2024 यावर्षी भीषण दुष्काळ असताना आमच्या गावाला अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. 2020मध्ये अतिवृष्टी अनुदान देण्यात आलं असं सांगून मार्च 2023 आणि मार्च 2024 आपल्या गावाला अनुदान मिळणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तरी 2020चे अनुदान याचे कोणत्याही प्रकारे समायोजन करू शकत नाही. अतिवृष्टी झाल्यानेच आम्हाला अनुदान मिळालं होतं, तरी आमचं गाव हे भीषण दुष्काळाचे चटके सहन करत असताना शासनाने आम्हावर अनुदान न दिल्याने आमच्यावर अमानुषपणे वार केलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व मौजे मेहुणे तालुका यांनी एकमताने ठराव पास केला. आगामी होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा आणि इतर निवडणुकीवर एकमताने दस्तूरखुद्द सही करून जोपर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत बहिष्कार टाकत आहोत. या भीषण दुष्काळाचा विचार करता आम्हाला अनुदानापासून वंचित ठेवू नये, आम्हाला आमच्या हक्काचे अनुदान मिळाले पाहिजे असं मत व्यक्त केलं आहे. तसेच निवेदनावर ग्रामस्थांच्या सह्या करून तहसीलदार तथा प्रांताधिकारी यांना देण्यात आलेला आहे. खरंच या शेतकऱ्यांना न्याय मिळेल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. प्रतिनिधी सचिन देवरे पाटील, मालेगाव nashikसह निवेदिका रिया.
सर्वांनी आम्ही मतदानवर बहिष्कार टाकू आणि येत्या काळात आम्हाला नुकसान भरपाई मिळायलाच पाहिजे. अनुदान 3 वर्षापासून सलग मेहुणे गावाला अनुदान भेटलेलं नाही. ते भेटल्याशिवाय आम्ही उभे बसणार नाही आणि आम्ही मतदानवर हक्कबंधाने एक बी गाडी गावात शिरू देणार नाही.